नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूया आई भराडी देवीचे दर्शन घेतले महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा एकदा एकदा सुख समृद्धी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष उंच भरारी घेऊ हो दे भराडी देवीच्या दर्शनाला येणाऱ्या ला लाखो भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे ही प्रार्थना करतो स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडत आहेत सामान्यातल्या सामान्य माणसाने शिवसेना वाढवली सामान्य माणसांना घेऊन पुन्हा एकदा शिवसेना वाढवू भाजप आणि शिंदे सेनेमध्ये एकमेकांमध्ये फोडाफोडी सुरू आहे काही दिवसांसाठी भाजप शिंदे यांचा वापर करून घेत आहे त्यामुळे शिंदे यांची जागा ही भाजप यापुढे नक्की दाखवेल या, या सरकारमध्ये कोणीच राजीनामा देत नाही धनंजय मुंडे कृषी मंत्री राजीनामा देत नाहीत कृषीप्रमाणे आई बराडीदेवी या ठिकाणी महाराष्ट्राला पुन्हा एकदा समृद्धी देव अशी आई बराडीकडे प्रार्थना केली त्याचबरोबर शिवसेनेचा सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सुद्धा पुन्हा एकदा उंच भरारी घेऊन द्या अशी आई बराडेकडे प्रार्थना केली त्याचबरोबर आज महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात मुंबईतल्या वेगळ्या वे भागात आलेल्या सर्व मराठी भागाच्या बाला। भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि लाखो भाविक या ठिकाणी मराठी देवीला येतात आपल्या इच्छा पुऱ्या करतात त्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी आई मराठीकडे प्रार्थना करतो आपल्या सर्वांना चांगलं आयुष्य दे अशी प्रार्थना या ठिकाणी करतो मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांची शिवसेना सोडून जात आहे आणि काय सांगा त्यात नाही खरं तर जे स्वार्थ होता त्या स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडत परंतु यावेळी सुद्धा सामान्यतः सामान्यतः माणसाने कोकणातल्या माणसाने शिवसेना वाढवली होती आणि त्या सामान्य माणसाने घेऊन पुन्हा एकदा आम्ही शिवसेना वाढवू नाही नाही आता आपण बघत असाल की ज्या पद्धतीने भाजप आणि शिंदे सरकार शिंदे सेनेमध्ये ज्या पद्धतीने एकमेकात कुराडकोडी चालू आहे आणि त्यामुळे निश्चितपणे काही दिवसासाठीच फक्त आज शिंदेचा वापर भाजप करून घेत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही जागा शिंदेची जागा निश्चितपणे भाजप दाखवली राहुल गांधी यांचा राजीनामा शिवसेनेचा एका दिवसाचा घेतला गेला होता कृषी मंत्र्यांच्या कसं काही होतं दिसत नाहीये काय सांगायचं नाही नाही आता या सरकारमध्ये कोणच राजीनामा देत नाही आज धनंजय मुंडे असू देत कृषी मंत्री असून देत आता सुनील केली अध्यक्ष परंतु अशी करत केली जात बस आता भाजप नसल्यामुळे ते पर्याय शोधत अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा